प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख तसेच मेळघाट बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष रमेश तोटे यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह जवळपास राज्यातील सर्व प्रधान सचिव, जिल्हाधिकारी, वन विभाग, जिल्हा परिषद आणि कामगार आयुक्तांना लेखी निवेदन सादर करून आपल्या विविध लोकहितार्थ मागण्या येत्या अकरा दिवसात पूर्ण करण्याबाबत विनंती केली आहे. जर मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाही तर येत्या आठ डिसेंबर रोजी धारणी उपविभागीय कार्यालयासमोर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुतळ्याचे दहन केले जाणार असल्याबाबतचे अल्टिमेटम देण्यात आले असून याबाबत माहिती मिळताच संबंधित प्रशासनामध्ये एकच खळबळ माजली आहे. रमेश तोटे यांनी दिलेल्या लेखी निवेदनामध्ये त्यांच्या जवळपास सव्वीस लोकहितार्थ मागण्यांना अनुसरून नमूद करण्यात आले आहे की मेळघाटसारख्या अनुसूचित क्षेत्रात भारतीय संविधान दोनशे पंच्याहत्तर नुसार अनुचित क्षेत्रांमध्ये सर्व सुख सुविधा पुरविणे शासनाचे कार्य व कर्तव्य आहे. मेळघाटच्या जनतेला न्याय या आंदोलनाच्या माध्यमाने सादर करण्यात आलेल्या मागण्या शासनाद्वारे पूर्ण करून देणार असा आमचा विश्वास आहे, असे रमेश तोटे यांनी त्यांच्या निवेदनामध्ये नमूद केले आहे. या आंदोलनामध्ये शेतकरी, शेतमजूर, बांधकाम कामगार, बेरोजगार हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील असे सुद्धा निवेदनामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. सदरचे आंदोलन आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली होणार असल्याचे सुद्धा निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे.
नमस्कार, मैं रमेश तोटे, मेळघाट बांधकाम कामगार यूनियन अध्यक्ष. आज सबसे महत्वपूर्ण विदर्भ न्यूज़ को मैं धन्यवाद देता हूँ कि मेलघाट के विविध विषयों पर आठ दिसंबर को जो हमने आंदोलन रखा है, उस आंदोलन में शेतकरी, शेत मजदूर और कामगार इन्हें न्याय देने के लिए हम आंदोलन कर रहे हैं. इसके लिए प्रशासन को हमने ग्यारह दिन का अल्टीमेट दिया. एस डी ओ, कलेक्टर, आयुक्त, मुख्यमंत्री सभी को हमने निवेदन दिया और इस निवेदन में अगर हमारे मांगे पूरे नहीं होते होंगे तो आने वाले समय में आठ दिसंबर को पूरे Dharni और चिखलदरा के सभी कामगार मजदूर को लेकर तीव्र आंदोलन हम यहाँ करने वाले हैं. हमारा अगर मांगनी पूरी नहीं हुई तो मुख्यमंत्री का पुतले का दहन करने का इशारा हमने शासन और प्रशासन दोनों को भी दिया है. इस आंदोलन में कमी कमी पाँच से छः हजार जनता Dharni में आएंगी.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.